आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्यातील 29 कोटींच्या गैरव्यवहार प्रकरणी तत्कालीन अध्यक्ष डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांच्यासह 21 जणांवर गडहिंग्लज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे सहकार क्षेत्रात खळबळ उडाली आहे. साखर कारखान्याचे लेखा परीक्षक सुशांत फडणीस यांनी ही फिर्याद दिली आहे. या तक्रारीत विद्यमान व्हाईस चेअरमन आणि इतर संचालकांना जबाबदार धरण्यात आलेलं नाही. 29 कोटींच्या गैरव्यवहार प्रकरणी आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखाना पुन्हा एकदा चर्चेत आलाय. कारखान्याचे तत्कालीन अध्यक्ष डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांच्यासह 21 जणांवर गडहिंग्लज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून त्यांच्यावर 29 कोटीचा अपहार केल्याचा आरोप आहे. Kolhapur आतील CA Sushant Phadnis यांनी 2023-24 या कालावधीसाठी साखर कारखान्याचं वैधानिक लेखापरीक्षण केलंय. त्यामध्ये कारखान्यात मोठ्या प्रमाणात आर्थिक घोटाळे आणि प्रशासकीय अनियमितता आढळून आली आहे. 2023 ते 2024 या कालावधीत 3 कार्यकारी संचालकांनी पदभार सांभाळला होता. त्यामध्ये औदुंबर तांबे, सुधीर पाटील, महावीर घोडके यांचा समावेश आहे. तसंच सचिव म्हणून मानसिंग देसाई कार्यरत होते. लेखापरीक्षणादरम्यान कारखान्याचे तत्कालीन अध्यक्ष प्रकाश शहापूरकर यांनी मनमानी कारभार केल्याचं दिसून येत आहे. अधिकाराचा गैरवापर करून डॉक्टर शहापूरकर यांनी कारखान्याच्या आर्थिक कामकाजात अनियमितता केली असून एकूण 11 कोटी 42 लाख 64 रुपयांच्या अपहारासाठी ते जबाबदार असल्याचं तक्रारीत म्हटलं आहे. तसंच अध्यक्ष म्हणून केलेल्या अप्रशासकीय कामातून 18 कोटी 29 लाख 16 हजार रुपयांचं नुकसान झाल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलंय. शासन निर्णयानुसार कारखान्याच्या संचालक मंडळाला कमाल 2 कोटी रुपयांची खरेदी मर्यादा आहे. 2 कोटीपेक्षा अधिक भांडवली खर्च करण्यासाठी पुण्यातील साखर आयुक्तांच्या परवानगीची गरज असते. परंतु तत्कालीन चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांनी शासकीय नियमांचं उल्लंघन केलंय. एका कंपनीला 4 कोटी ॲडव्हान्स देण्यात आला. प्रत्यक्षात त्या कंपनीनं 1 कोटी 62 लाख रुपयांची मशिनरी कारखान्याला दिली. ती गेले वर्षभर स्टोअरमध्ये विना वापर पडू नये. तसंच तत्कालीन MD, distillery in-charge सचिव आणि मुख्य लेखापाल यांनी संगनमतानं 2 कोटी 38 लाख 76 हजार रुपयांचा अपहार केल्याचं तक्रारीत म्हटलंय. शिवाय जुन्या गिअर बॉक्स खरेदीमध्ये 2 कोटी 24 लाख 23 हजार रुपयांचा, बॉयलर मॉडिफिकेशनमध्ये 4 कोटी 46 लाख 13 हजार, टर्बाईन खरेदीमध्ये 1 कोटी 35 लाख 31 हजार, तोडणी आणि वाहतूक ॲडव्हान्समध्ये 98 लाख 21 हजार रुपयांचा अपहार झाल्याची नोंद तक्रारीत आहे. या प्रकरणी तत्कालीन चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकर, कार्यकारी संचालक औदुंबर रेवणसिद्ध तांबे, सुधीर शामराव पाटील, महावीर सिद्धराम घोडके, मानसिंग अनंतराव देसाई, डिस्टलरी प्रमुख रणजित बाबूराव देसाई, मुख्य कृषी अधिकारी लक्ष्मण भैरू देसाई, मुख्य लेखापाल बापूसाहेब रामचंद्र रेडेकर अशा 21 जणांवर गडहिंग्लज पोलिसात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान या अपहार प्रकरणी कारखाना अकाउंटंट बापू रामचंद्र रेडेकर यांना गडहिंग्लज पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आज न्यायालयानं त्यांना 16 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.